जय शिवराय मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत साताऱ्याच्या डोंगर रांगात लपलेलं अद्भुत ठिकाण पाटेश्वर देवस्थान. साताऱ्यापासून फक्त बारा किलोमीटरवर, पण एकदा आलात की वाटतं आपण हजारो वर्ष पाठीमागे गेलोत. इथे तुम्हाला दिसतील शेकडो महादेवाच्या पिंडी. एवढ्या पिंडी एकाच ठिकाणी जगात क्वचितच दिसतात आणि हे तेच पाटेश्वर देवस्थान. दंतकथेनुसार या पिंडी विविध युगामध्ये साधू संतांनी तयार केलेल्या आहेत. मंदिराच्या परिसरात अजूनही प्राचीन शिल्प, गुहा आणि दगडी वास्तू जपल्या गेल्यात. अठराव्या शतकात सरदार अनगळांनी बांधलेलं मुख्य मंदिर हेमाडपंथी शैलीत आहे आणि खास आकर्षण म्हणजे चतुर्मुखी शंकराची मूर्ती दिसायला ब्रह्मदेवासारखी, पण त्रिशूळ आणि तिसरा डोळा सांगतो हा शंकरच आहे. मंदिरापर्यंतचा प्रवास भन्नाट. दाट जंगल, प्राचीन पायऱ्या, वाटेत दिसणाऱ्या पिंडी आणि या पिंडी फक्त दगड नाहीत, प्रत्येक पिंड महादेवाच्या विविध रूपांची साक्ष देते. कुठे नैसर्गिक दगडावर कोरलेलं, कुठे साधू संतांनी घडवलेलं, तर कुठे पिढ्यानपिढ्या भक्तांनी स्थापन केलेलं. इथं फिरताना जाणवतं जणू प्रत्येक पिंडीमध्ये महादेवाचं एक एक रूपच आहे. तुम्ही या ठिकाणाला कधी भेट दिली आहे का? कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे, आवर्जून बघा. धन्यवाद.